एकात्म मानवतावाद व अंत्योदयाचे जनक पंडित दीनदयाळजी उपाध्याय उर्फ दीना यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणावीसशे सोळा रोजी धनकिया जयपूर राजस्थान येथे झाला. आज भारतीय जनता पार्टीचा जो विशाल वटवृक्ष आपणास पाहावयास मिळतो त्याची पाळीमुळे जात समाविष्ट होती ते म्हणजे भारतीय जनसंघ आणि पंडितजी जनसंघाचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष. एक वाक्य एकात्म मानवतावाद अर्थात समाजातील प्रत्येक व्यक्तीसोबत आत्मीयतेने सौजन्याने वागणे तसेच अंत्य याचा अर्थ समाजातील शेवटच्या पायरीवर बसणाऱ्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवणे. त्यांच्या या दोन शिकवणीचा व संदेशाचा आधार घेत आजची भारतीय जनता पार्टी मार्गक्रमण करत आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतभर साजरा होत असणाऱ्या सेवा पंधरवाडा अंतर्गत आज पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भाजपाने त्यांच्या आठवणींना स्मृतींना उजाळा देण्याचे काम केले व त्यांचे शिकवण अंगीकारण्याचा संकल्प केला. यावेळी शहराध्यक्ष सजन सांगळे, विधानसभा प्रभारी ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, ज्येष्ठ नेते जयंत आव्हाड, सविता कोठुरकर, पोपटराव पगार, जयश्री गजरमल, रुपाली काळे, मीरा सानप, वेदांत काळे, समाधान केकान, रामचंद्र रोडे, अर्चना जाधव, दिनकर कलकत्ते, प्रिया लहामगे, रोहिणी कुरणे, मंगल झगडे, योगिता खताळे, दत्तात्रय आचार्य, छबू थोरात, सतीश सानप, गणेश क्षीरसागर, शरद जाधव, अतुल गुजराती, दर्शन भालेराव, प्रियंका द्विवेदी, सिद्धेश भुसा आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका व मंडलाच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. त्या सर्व जिल्हा प्रतिनिधी व तालुक तालुक्याचे प्रतिनिधी, सर्व समाजसेवक यांना यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज पंडित दीनदयाळ यांच्या जयंतीनिमित्त यांना कोटी कोटी प्रणाम. हे देशासाठी अहोरात्र कष्ट केले, अहोरात्र झटले आणि त्यांचा मृत्यू हा अपघात असून तो आत आपत्कालीन नव्हता, पण त्यांना तरी या द सरकारने वेड्यात काढून त्यांच्या कुठल्याही मृत्यूचं दखल घेतली नाही आणि त्यांना न्याय पण मिळाला नाही. तरी आज आपण त्यांच्यासाठी इथं जमलेलो आहोत. या सर्वांचेच ऋणी आहोत त्या दिंडी पंडित दीनदयाळांचे. आणि पंडित दीनदयाळ म्हटलं का आपल्या बी जे पीच्या अंगाला शहारे आल्याशिवाय राहत नाही. हे आज एकनिष्ठ एकदिलाने काम केले आणि त्यांचा कायमच आपल्या लक्षात राहील असे त्यांचे नेहमीच आपल्याला योगदान राहिले. त्यामुळे मी आज त्यांना कोटी कोटी प्रणाम करते.
जय श्रीराम. आज पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती असल्याकारणाने आज सिन्नर शहर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात ज्येष्ठ नेते जयंत बाबूजी आव्हाड, छबू नाना आहेत आणि सिन्नर विधानसभा प्रभारी अध्यक्ष कुराडे सर आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ नेते आणि सर्व कार्यकर्ते.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी राष्ट्रासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, त्याग केलेला आहे, समर्पण केलेलं आहे आणि यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी त्यांना वंदन करून थांबतो.
दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सोळा साली उत्तर प्रदेशमध्ये मथुरा जिल्ह्यामध्ये एक छोट्याशा गावात झाला आणि त्यांचं राहणीमान त्या गावाप्रमाणे खूप साधं होतं, पण विचार खूप थोर थोर होते. पंडित दीनदयाळ यांनी एक स्वतः एक स्वतः उत्तम साहित्यकार, अनुवादक, पत्रकार आणि असल्यामुळे त्यांची बुद्धी अफाट होती. राजकारणात त्यांनी एकोणीसशे एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे सदोतीस साली भारतीय जनता पार्टीचं नाव तेव्हा जनसंघ होतं, तेव्हा त्यांनी प्रवेश केला आणि एकात्म मानवतावाद आणि राष्ट्रवाद आणि अंत्योदयाचे खरे ते खऱ्या अर्थाने ते मा जनक होते आणि राष्ट्रवाद हा तो खऱ्या जनक होते. त्यांनी सर्व मानव एकाच कुटुंबातील सदस्य असल्याचं सांगितलं आणि त्याच्या त्यांच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेवर खूप प्रभाव पडला होता. आणि अशा या महान व्यक्तीला जयंतीनिमित्त मी कोटी कोटी नमन करतो आणि थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंडित दीनदयाल उपाध्याय यांची आज एकशे सातवी जयंती. पंडित दीनदयालजी हे कट्टर राष्ट्रवादी भक्त होते. उत्तर प्रदेश विधानसभेचे ते पहिले आमदार होते. या देशामध्ये दोन संविधान चालणार नाही अशा पद्धतीची हाक पंडित दीनदयाल यांनी दिली आणि त्यानंतर मंत्रिमंडळातून राजीनामा देऊन ते काश्मीरला सुद्धा गेले. त्यांनी काश्मीरला जाऊन या नेहरू सरकारनी जे धोरण अवलंबलं होतं का काश्मीरला वेगळा न्याय आणि संबंध देशाला वेगळा न्याय, त्याच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला होता. पंडित दीनदयाळ यांचा जनसंघाच्या स्थापनेमध्ये सुद्धा फार मोठा वाटा होता. परंतु राष्ट्रहिताच्या आड काँग्रेसच्या काही स्वार्थी आणि मतलबी लोकांचं हित आलं आणि एकोणीसशे अडुसष्ट साली पंडित दीनदयाल यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येचं रहस्य आजही उलगडलेलं नाही आहे. दुर्दैवाने तेव्हा एकोणीसशे अडुसष्ट साली आणि त्याच्यानंतरही अनेक वर्ष काँग्रेसचं सरकार होतं आणि काँग्रेसने त्यांच्या हत्येचे सगळे सबळ पुरावे नष्ट केले. या महान व्यक्तीची हत्या करण्याचं पाप आणि ते लपवण्याचं पाप या तत् तत्कालीन काँग्रेसच्या लोकांनी केलं. पंडित दीनदयाळ यांची स्मृती सदैव जनतेसमोर राहावी यासाठी मोदी सरकारने त्यांच्या नावाने अनेक योजना स्थापन केलेल्या आहेत. त्यापैकी पंडित दीनदयाल कौशल्य विकास योजना या योजनेअंतर्गत जे युवा आहे त्यांना विविध प्रकारचे कौशल्य ज्ञान दिलं जातं.
त्याच्या व्यतिरिक्त पंडित दीनदयाल ग्रामीण ज्योती योजना, ज्या घरांपर्यंत मागच्या अनेक वर्षांपर्यंत वीज पोचली नाही, ती वीज पोचवण्याचं काम पंडितजीचं नाव देऊन मोदी सरकारने केलं. अशा एक ना अनेक योजना आज पंडितजींच्या माध्यमातून त्यांच्या नावाने, त्यांच्या नावारूपाला साजेशा अशा योजना या संबंध देशामध्ये चाललेल्या आहेत. पंडित दीनदयाल यांनी जनसंघाच्या स्थापनेमध्ये अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा निभावला. आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते पुढे चालत आहेत. मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या स्मृतीस कोटी कोटी वंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.